चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस चैत्र पौर्णिमेच्या दिवशी शुक्राचे गोचर होणार आणि त्यामुळे या राशीच्या लोकांचे नशीब बदलणार, मिळू शकतो प्रचंड प्रमाणात पैसा, प्रेम, धन समृद्धी आणि सुखसुविधांचा कारक असलेला शुक्र ग्रह आता आपली रास बदलणार आहे. म्हणजेच शुक्राचे राशी परिवर्तन होणार आहे. शुक्राचे हे गोचर सर्व राशीच्या लोकांवर परिणाम करील. त्यापैकी काही राशींना शुभ फले प्राप्त होतील तर काही राशींना अशुभ फले प्राप्त होऊ शकतात. आता पौर्णिमेचा दिवस हा धनसंपत्तीची देवी लक्ष्मीला समर्पित दिवस आहे आणि याच दिवशी शुक्राचे गोचर होणार आहे. त्यामुळे या दिवशी होणारे शुक्राचे गोचर हे अधिक खास असणार आहे. शुक्राचे हे गोचर कोणत्या राशींना अधिक फायदेशीर होईल ते आता आपण पाहणार आहोत. त्यापैकी प्रथम राशी म्हणजे कर्क राशी होय. शुक्राचे गोचर कर्क राशीच्या लोकांसाठी अत्यंत भाग्याचे ठरू शकते. या राशीच्या लोकांना नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन मिळू शकते. त्याचप्रमाणे त्यांची पगारवाढ देखील होऊ शकते. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्या लोकांना व्यवसायामध्ये मोठे यश मिळू शकते. नवीन वाहन खरेदी करण्याची इच्छा असेल तर ती पूर्ण होऊ शकते. तुमची सर्व प्रकारची स्वप्ने आता पूर्ण होऊ शकतील. शुक्राचे राशी परिवर्तन सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात सुद्धा मोठे यश आणि लोकप्रियता आणू शकते. या लोकांना कामाच्या ठिकाणी चांगले फायदे होतील. याशिवाय तुमच्या कामाची इतरांकडून प्रशंसा केली जाईल. सिंह राशीच्या लोकांची आता उत्तम प्रगती होऊन त्यांना उत्तम उत्तम चांगल्या संधी मिळू शकतील. या काळामध्ये सिंह राशीच्या लोकांना चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील आणि तुमचा धार्मिक कार्याकडे कल राहील. शुक्राचे गोचर तुळ राशीच्या लोकांसाठी सुद्धा अतिशय उत्तम असेल.
तूळ या राशीचा स्वामी ग्रह शुक्र हाच आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांना त्यापासून उत्तम फायदे होतील. तूळ राशीच्या लोकांना सरकारी नोकरी मिळण्याची शक्यता राहील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या तूळ राशीच्या लोकांना चांगले यश मिळेल. अविवाहित लोकांना सुद्धा चांगले विवाह प्रस्ताव येऊ शकतील. शुक्राचे गोचर धनुराशीच्या लोकांना सुद्धा उत्तम फायदा करून देईल. शुक्राच्या गोचरामुळे धनुराशीच्या लोकांना भरपूर चांगले यश मिळेल. याशिवाय धनुराशीच्या लोकांना नव्या संधी मिळू शकतील. नवीन काम या कालावधीमध्ये सुरू केल्यास त्यामधून धनुराशीच्या लोकांना चांगले यश मिळू शकेल. याशिवाय शुक्राचे गोचर मकर राशीच्या लोकांसाठी चांगले शुभ ठरू शकते. या लोकांना अचानकपणे पैसा मिळण्याचे योग आहेत. नवीन वाहन किंवा नवीन प्रॉपर्टी खरेदी करण्याचे योग येतील. या काळात मकर राशीच्या लोकांना विविध क्षेत्रामधून चांगले लाभ होऊ शकतील. मकर राशीच्या राजकीय क्षेत्रामध्ये असणाऱ्या लोकांना हा काळ अत्यंत शुभ आहे.